चांदिवली विधानसभेतील नागरिकांच्या सुविधेसाठी आमदार दिलीप लांडे यांच्या प्रयत्नातून निर्माण करण्यात आलेल्या चांदिवली म्हाडा वसाहत येथील महानगरपालिका प्रसूतीगृहाची पाहणी आणि कामकाजाचा आढावा घेण्यात आला. बृहन्मुंबई महानगरपालिका चांदिवली दवाखाने आणि प्रसूतीगृहाची इमारत बांधून पूर्ण झाली आहे. लवकरात लवकर चांदिवली विभागातील नागरिकांना हे रुग्णालय उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने आमदार दिलीप लांडे यांनी एक दिवसापूर्वी महापालिका मुख्यालय येथे उपायुक्त आरोग्य विभाग संजय कुऱ्हाडे यांच्या दालनात तातडीची संयुक्त बैठक घेऊन चर्चा करण्यात आली. या बैठकीत सदर रुग्णालयाची उपलब्धता लवकरात लवकर करून घ्यावेत अशी मागणी आमदार दिलीप लांडे यांनी उपआयुक्तांकडे केली असता या विषयाची दखल घेत दुसऱ्या दिवशी संबंधित अधिकाऱ्यांचा पाहणी दौरा आयोजित करण्यात आला होता. त्यानुसार महानगरपालिकेचे आरोग्य विभागाचे अधिकारी आणि आमदार दिलीप लांडे यांनी संपूर्ण इमारतीची पाहणी करत यातील सुधारणांवर चर्चा केली. यावेळी लांडे यांनी मनपा कार्यकारी आरोग्य अधिकारी श्रीमती दक्षा शाह यांच्यासह संबंधित अधिकारी सहाय्यक अभियंता राठोड, दुय्यम अभियंता चौगले, डॉक्टर कुमारे यांच्यासोबत संवाद करत अनेक सूचना केल्या. याबाबत प्रतिक्रिया देताना आमदार दिलीप लांडे यांनी सांगितले की चांदिवली म्हाडा वसाहतीमध्ये महानगरपालिकेचा दवाखाना आणि प्रसूतीगृहाची इमारत तयार असून लोकांच्या सेवेत उपलब्ध करून देण्यासाठी आरोग्य विभाग उपायुक्त संजय कुराळे यांच्या आदेशावरून आरोग्य विभागाचे अधिकारी व निधी विभागीय अधिकाऱ्यांनी आढावा घेतला आहे. इमारतीमध्ये ज्या सुधारणा करायच्या आहेत ते पुढील कालावधीला महापालिकेकडून करण्यात आल्यानंतर लोकांच्या सेवेत हे रुग्णालय उपलब्ध होईल. या प्रसंगी मोठ्या संख्येने स्थानिक नागरिक व शिवसैनिक उपस्थित होते.
या ठिकाणी एक प्रसूतीगृह बांधलेलं आहे, नियोजित आहे आणि हे रहिवाशांना याचा फायदा व्हावा म्हणून काल आयुक्तांशी बैठक घेतली, संबंधित खात्याचे उपायुक्तांशी चर्चा केली आणि या ठिकाणी लागणारे काही उर्वरित कामं आहेत, ज्या सुविधा आहेत, ह्या प्रसूतीगृह चालू करण्यासाठी जी उर्वरित कामं असतील, ज्या सुविधा आहेत, यंत्रणा आहेत, हे राबवले गेले पाहिजेत. आणि या दृष्टिकोनातून काल चर्चा झाली आणि आज या ठिकाणी जी उर्वरित कामं आहेत, जी यंत्रणा या ठिकाणी राबवली गेली पाहिजे, ज्या मशिनरीची गरज आहे, ज्या तज्ज्ञ डॉक्टरांची गरज आहे, यांची नेमणूक करणं, स्टाफची नेमणूक करणं, कर्मचारी लवकर मिळाले पाहिजेत, या दृष्टिकोनातून आज पाहणी झाली आणि विविध ठिकाणी जे उर्वरित कामं आहेत ते कामं तातडीने पूर्ण करून माझ्या चांदिवली विभागातील लोकांना एक चांगलं प्रसूतीगृह, त्याचा फायदा या ठिकाणी व्हावा या दृष्टिकोनातून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी जे सूचना दिलेल्या आहेत त्या सूचनांचा आदर करून त्या अंमलात आणण्यासाठी आज या ठिकाणी ही पाहणी झाली. आणि पाहणी करत असताना उर्वरित कामं, तज्ज्ञ डॉक्टर, कर्मचारी आणि ज्या यंत्रणा लागणार आहेत, ज्या मशिनरी लागणार आहेत याची तातडीने तरतूद करून सदर प्रसूतीगृह चांदिवलीतील लोकांच्या सेवेसाठी, त्यांना आरोग्यसेवा पुरवण्यासाठी तातडीने सुरू करण्यात येणार आहे आणि त्यासाठी आज ही बैठक झालेली आहे.
कधीपर्यंत डेडलाईन आहे, कधीपर्यंत सुरू होईल असं शक्यता आहे?
आता आपण याचं पाहणी केलेली आहे. थोड्याच वेळामध्ये संबंधित डॉक्टर्स, संबंधित अधिकारी यांच्याशी बैठक घेऊन तातडीने या कामाबद्दल टेंडर काढणं आणि टेंडर काढून तातडीने कामं पूर्ण करून घेणं या दृष्टिकोनातून प्रयत्न सुरू आहे. लवकरच लोकांच्या आरोग्यसेवेसाठी हे प्रसूतीगृह लोकार्पण केले जाईल.
एकूण Mumbai महानगरपालिकेची जर रुग्णालय पाहिली तर प्रचंड ताण आहे. गेल्या काही दिवसांमध्ये चांदिवलीचं हॉस्पिटल असेल किंवा इतर नव्याने हॉस्पिटल मुख्यमंत्र्यांनी बांधण्यासाठी घेतलेले आहेत. मुंबईकरांना किती फायदा होणार आहे या सगळ्याचा?
आता ठराविकच हॉस्पिटल्स होते, राजावाडी असेल, KM असेल, साईन हॉस्पिटल असेल, याच्यावरती Mumbai त आणि Mumbai बाहेरील हा ताण पडतो आणि त्यामुळं पेशंटला आणि नागरिकांना सुविधा व्यवस्थित मिळत नाहीत. त्याचा रोष ह्या Mumbai महानगरपालिकेवरती, आमच्या आदरणीय डॉक्टरवरती असतो. आमच्या कर्मचाऱ्यांना कुठं शिवीगाळ करणं, मारहाण करणं असे प्रकार घडत असतात. या दृष्टिकोनातून आदरणीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी त्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी Mumbai शहरामध्ये अजून नवीन 4 हॉस्पिटल बांधण्याचं काम सुरू केलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याकडे चांदिवलीमध्ये संघर्षनगरला 293 बेडचं हॉस्पिटल बांधण्याचं काम सुरू झालेलं आहे. अशाच पद्धतीने मुलुंड असेल, भांडूप असेल आणि इतर विभागामध्ये आणि राजेवाडीला असणाऱ्या रिकाम्या जागेमध्ये अजून त्या ठिकाणी हॉस्पिटल वाढवण्याचं काम सुरू होतं आहे. अशा पद्धतीने Mumbai शहरामध्ये लोकांना, Mumbai शहरातील लोकांना, Mumbai बाहेरून येणाऱ्या लोकांना आरोग्यसेवा चांगली मिळाली पाहिजे, त्यांच्या अपेक्षा पूर्ण झाल्या पाहिजेत. या दृष्टिकोनातून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी विचार केलेला आहे, काम करत आहेत आणि ते लवकरात लवकर हो अशी अपेक्षा व्यक्त करतो.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।